वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अर्थातच आज खान्देश महोत्सव पार पडतो आहे आणि खान्देश बांधवांना खूप सारं प्रेम इथे मिळत आहे, खान्देश बांधवांचं वामनदादांना. त्याचबरोबर विविध असे कलाकार इथे आलेले आहेत, त्यांच्याशीच आज आपण संवाद साधणार आहोत. खरं तर हे आपलं भाग्यच आहे की आज आपल्याला सगळ्यात पहिले त्यांच्याशी संवाद साधायला मिळतो आहे. अ, नमस्कार मॅम, नमस्कार सर.
नमस्कार.
आज कसं वाटतंय बदलापूरमध्ये आलेले आहात?
ॲक्च्युली मी पहिल्यांदा आलेली आहे बदलापूरला आणि खूप छान एक्सपिरियन्स आहे माझा इथं. आणि अ, तुम्हाला सर्वांना माहीत असेल का प्रोग्रामसाठी आलेले आहेत आम्ही. आणि अ, खूप मस्त साऊंड सिस्टम वगैरे, पब्लिक पण खूप जमलेली आहे. तर अ, पब्लिकचं एवढं प्रेम बघून खूप छान वाटतं का हा म्हणजे आमची पण काहीतरी फॅन फॉलोविंग आहे.
अ, काहीतरी नाही मॅडम, खूप आहे, खूप आतुरता लागली आहे तुम्हाला बघण्यासाठी.
<laughs>
अ, सर काय बोलाल, आज दुसऱ्यांदा बदलापूरमध्ये येत आहात, अ, कशी तयारी केली आणि काय बोलाल आज?
वामनदादांनी पहिल्यांदाही आम्हाला इन्व्हाइट केलं आणि खूप सारे आम्ही पहिल्यांदा सुद्धा आदिवासी महोत्सव गाजवलेला आहे आणि पब्लिकचाही रिस्पॉन्स खूप अ, चांगला मिळाला. आशुताईंनी आम्हाला इन्व्हाइट केलेलं आणि सगळ्या त्यांचं मॅनेजमेंट खूप चांगलं आहे. तर आत्तासुद्धा मी एकच वाट बघतोय, कधी मी तिथे स्टेजवर जाणार आहे आणि कधी गाणार आहे आणि गाजवणार आहे.
आज कोणतं गाणं गाजवणार आहात?
अ, आपले तर खानदेशी गाणे सगळेच हिट आहेत तिकडे आणि असं नाही की खानदेशपुरता मर्यादित आहेत, सगळीकडेच खूप अ, सुंदर चालत आहेत, सगळ्यांना आवडतात. तर आजही तसंच कर्मण लगीन असो, अ, झुमकावाली पोर असो, चार वरीसना प्यार असो, सगळ्यांना दिल चिरून आवडतात, काय विषय नाही.
क्या बात. मस्त. तर खूप मोठा क्राऊड तुमची वाट बघतोय. अ, छान. आज अर्थातच एंजल इव्हेंटच्या आशुताई आपल्या सोबत आहेत. अ, जिथे दादा काही कारणास्तव आज बाहेर आहेत, तर जि- आशुताईंशी आपण संवाद साधूया. नमस्कार मॅम.
नमस्कार.
एवढा मोठा इव्हेंट पार पाडणं सोपं नसतं. अर्थातच हा इव्हेंट आपण हाती घेतलेला आहे वामनदादाच्या आशीर्वादाने. काय बोलाल?
अ, वामनदादा तर नेहमीच आमच्या पाठीशी असतात. पण सर्वांना अजून विनंती करते की असाच महोत्सव कंटिन्यू राबत राहू द्या वामनदादा आणि आम्हाला आणि आमच्यासारख्या कलाकारांना प्रेम भेटत जाऊ द्या. आणि राहिली गोष्टी, वामनदादांना जितकी ताकद आणि अ, देवाने त्यांना क्षमता दिली आहे तेवढी आम्हाला भेटू दे बस, कारण आम्ही असंच काम करत राहू.
खूप छान.
क्या बात.
बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नाली सर, धन्यवाद.